नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पितृदोष असणाऱ्यांनी हा उपाय करावा ज्यामुळे तुमचा पितृदोष नष्ट होईल. तर हा उपाय करायचा आहे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी. हे साधे सोपे अगदी करायला योग्य असे 5 उपाय ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ज्याच्या करण्यामुळे ज्यांच्या पत्रिकेत पितृदोष आहे त्यांचा पितृदोष नष्ट होतो. तर बघूया आपण काय उपाय करायचे आहे ते. तर ज्यांच्या पत्रिकेत पितृदोष दाखवला जातो अशा व्यक्तींनी रोज दहीभात कावळ्याला आपल्या पितरांच्या नावाने द्यावा. हा उपाय पितृपक्षात रोज करावा, पण नंतरही जर चालू ठेवला तरीही काहीच हरकत नाही. तांब्याच्या भरलेल्या पाण्यात 1 चमचा दूध आणि 1 चमचा काळे तीळ टाकून हे मिश्रण दररोज सूर्यास्ताच्या पूर्वी पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. नंतर 7 किंवा 14 किंवा 19 किंवा 11 फेऱ्या पिंपळाच्या झाडाला घालाव्या. आपल्या गेलेल्या पूर्वजांना त्यांच्या नावाने स्मरून आपण आईकडच्या पूर्वजांच्या नावानेही तसेच प्रदक्षिणा करून नमस्कार करावा. सर्व पितृ असे म्हणावे, सर्व पितृ समर्पयामी असं म्हणावं आणि एक प्रदक्षिणा घालावी. त्याचबरोबर एक कणकीचा दिवा लावा आणि त्यात तिळाचे किंवा राईचे तेल टाका. तो दिवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवा आणि आपल्या पितरांसाठी मोक्ष मिळो असे मनापासून प्रार्थना करा. असं एकदा एक उपाय केल्यास 6 महिन्यात पितृदोष दूर होतो, पण नंतरही ही परंपरा सुरू ठेवायला काहीच हरकत नाही. यामुळे घरात अचानक संकट येणे, वास्तुदोष असणे, कुंडली दोष असणे, अपघाती मृत्यू असणे, आजार असणे इत्यादी काहीही येणार नाही. त्याचबरोबर सूर्यास्त पूर्वी पूजास्थळी आणि मुख्य दरवाजाच्या चौकटीजवळ पिठाचा दिवा लावा. त्यात तिळाचे तेल टाका आणि तो दिवा दरवाजाजवळ ठेवा. त्यासोबत ताटात मिठाई, फळं, तांदूळ किंवा पिठाचा दिवा ठेवायला मात्र विसरू नका. असाच एक दिवा शिव मंदिरातही ठेवायला हवे, त्यामुळे पितरांचा आशीर्वाद तर मिळतोच. प्रत्येक अमावस्येला एक तुपाचा दिवा लावा. प्रदोष काळात अमावस्येच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात पितरांच्या स्मरणाने दिवा प्रज्वलित केल्यास पितृदोष दूर होतो आणि पितृदेवतेचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्यामुळे हा उपाय प्रत्येक अमावस्येला संध्याकाळी नक्की करा. शास्त्रात पिंडदानाला फार महत्त्व आहे. काही कारणामुळे जर तुम्ही पितरांचे पिंडदान केलं नसेल तर सोमवती अमावस्येला पिंडदान अवश्य करा.
त्यामुळे पितरांचा अतृप्त आत्म्यांना समाधान मिळतं. अमावस्येच्या दिवशी नक्कीच दूध आणि तांदूळ दान करा. त्यामुळे तुम्हाला आर्थिक अडचणीपासून तुमची सुटका होते. आणि जर काही कारणास्तव पितृ तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होईल. सर्व पितृंसाठी अमावस्येला तुम्ही महादेव आणि माता पार्वतीची पूजा नक्की करा. त्यामुळे शिवकृपा तुमच्यावर राहील. या दिवशी भगवान महादेव आणि माता पार्वतीला तुळस, कुंकू, शंख, नारळ आणि केतकीचे फुलं जरूर अर्पण करा. अमावस्येला काळे तिळाचे दान करणे खूप महत्त्वाचं आहे. यामुळे पितृदोष दूर होतो आणि त्यांची कृपा, पितरांची कृपा तुमच्यावर कायम राहते. त्यामुळे तुमच्या जीवनातील प्रगतीचा मार्गसुद्धा मोकळा होतो. काळे तीळ मंदिरातही तुम्ही दान करू शकता. आयुष्यात कोणालाही कोणत्याही प्राण्याला त्रास देऊ नका. एखाद्या असहाय्य जीवाला त्रास दिल्यास राहूचा तुमच्यावर प्रकोप होतो. विशेष करून सोमवारी आणि अमावस्येला कावळा, कुत्रा, गाय, म्हैस अशा कोणत्याही प्राण्याचा मारू नका किंवा अमावस्येच्या दिवशी प्राण्यांना खाण्यापिण्याची सोय नक्की करा. त्यामुळे तुमचे पितर प्रसन्न होतात आणि त्यांचा शुभ आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. पुढील माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा, कारण सगळ्यात आधी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.